अतिशय सिंपल पण खूप जास्त चविष्ट झटपट टिफिनसाठी भेंडीची ही भाजी एकदा नक्कीच करून पहा.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
खूप जास्त सोप्या पद्धतीने ही भेंडीची भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. अगदी झटपट होणारी आहे. आधी कढई गरम करण्यासाठी ठेवायची, त्यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं. भेंडीच्या भाजीला खूप जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर मग भेंडी खूप तेलकट होते. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आणि त्यानंतरनं जिरं घालायचं. जिरं मोहरी छान अशी फुलून द्यायची. त्यानंतरनंच आपल्याला यामध्ये छान बारीक कट केलेला ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण ठेचून कट करून घातलात ना की त्याचा जो फ्लेवर आहे, जो आरोमा आहे, सुगंध आहे तो खूप छान येतो. त्यामुळे शक्यतो ठेचून कट करून मग भाजीमध्ये घालायचं आहे. पहा, इथे मी लसूण थोडासा परतून घेतला. त्यानंतरनं अगदी बारीक चिरलेली भरपूर हिरवी मिरची घातली आणि कढीपत्त्याची पानं. हिरवी मिरची जरा अशी जास्त घातलीत ना की मग भेंडीची भाजी खायला चविष्ट लागते. मुळात भेंडीला स्वतःची फारशी काही चव नसते, थोडी गिळगिळी असते, त्यामुळे बहुतेक जणांना ती आवडत नाही. थोडी झणझणीत करून पहा, खूप जास्त आवडेल. थोडीशी हळद टाकली आहे, सोबतच हिंग आवर्जून घालायचे. आता हळद आणि हिंग काही सेकंद फक्त तेलावरती परतवून घेतले. त्यानंतरनं यामध्ये पांढरे तीळ घालायचे. तर पहा, इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. पांढरे तीळ घातल्यामुळे सुद्धा आहे ना आपली भेंडी खूप छान लागते आणि दिसायला सुद्धा मस्त दिसते, त्यामुळे आवर्जून पांढरे तीळ घाला. आता इथे ही भेंडी मी आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून त्यानंतरनं कट करून ठेवलेली, फ्रीजमध्ये ठेवून दिलेली, सकाळच्या टिफिनसाठी मी ही भाजी करते. यामध्ये ही भेंडी घालायची आणि अशा पद्धतीने छान असं हे मिक्स करून घ्यायचे. पहा, रात्रीची जर तुम्ही भेंडी धुतली आणि न सुकवताच न पुसताच ती चिरून तशी ठेवली ना तरीसुद्धा ती मोकळीच होते. तर पहा, इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा भेंडी छान अशी हलवून घ्यायची. आता मिठासोबत तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मॅगी मसाला नक्कीच घालू शकता, पण मी आज यामध्ये मॅगी मसाला घातलेला नाही आहे किंवा टोमॅटो घातलेला नाही आहे, कांदा घातला नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने सिंपल अशी भेंडीची भाजी केली आहे तरीसुद्धा ती खूप जास्त चविष्ट होते.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
मी इथे ही भाजी झाकून ठेवली होती. गॅस अगदी बारीक आहे, बारीक गॅसवर भाजी होऊन द्यायची आपल्याला. आणि पहा भाजी अजिबातच अशी चिकट चिवट झालेली नाही आहे, छान मोकळी आहे आणि अजूनही शिजायला थोडी बाकी आहे, थोडी कच्ची आहे. तर पहा मी इथे चेक करते, भेंडी थोडी अजून कच्ची आहे, भेंडी छान शिजून द्यायची. पाहू शकता इथे जवळपास दोन मिनिटांनंतरनं मी हे झाकण काढून तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आपण परत थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया, म्हणजे जवळपास एक दीड मिनटं अजून आपण यावरती झाकण ठेवूया. भेंडी शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि भेंडी कवळी होती मेन म्हणजे, त्यामुळे अगदी पटकन भेंडी शिजली जाते. फार फार तर याला चार मिनटं लागू शकतात. तर पहा इथे मी पुन्हा एकदा झाकण काढून घेतले आणि भेंडीही हलवून घेतली. मस्त अशी चविष्ट भेंडी आपली तयार झालेली आहे. दिसायला कशीही दिसो, खायला खूप रुचकर आहे. एकदा नक्की करून पहा. फक्त मिरची जरा जास्त घाला आणि लसूणसुद्धा. बरं चला, जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.